नमस्कार मंडळी, सकाळीच मॅगी बनवते, कारण संध्या मॅडमने सांगितलेलं साईला घ्यायला आलीस तर मला ना मॅगी बनवून घेऊन ये, म्हणून त्यांच्यासाठी मॅगी बनवली, पॅक केली. आणि तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. खाली गेली तर आई ना इथे गहू साफ करत होते. मग मी फ्रेश झाली, फ्रेश होऊन ना निघाले मग साईला घेण्यासाठी, सगळं घेऊन मॅगी वगैरे सगळं घेऊन निघाले होते. तिकडे जाऊन ना मी आज कॉफी पियाली, कारण ना मला खूप डोकं जाम वाटत होतं, म्हणून कॉफी पिऊन घेतली, साईला घेतलं आणि मी निघाले. येता येता इथे मांदेली आणि कोलंबी घेतली, येऊन साफ केली, ती बनवून घेतली आणि त्याचबरोबर दोन भाकऱ्या घालून घेतल्या. म्हटलं खाऊन जाऊया आपण, पण इतकी घाई झालेली की खाताच आलं नाही मला. मग मी निघाले पळत पळतच, आज उशीर झालेला भरपूर मला. त्याचबरोबर ना इथे बघा, घरी आल्यानंतर हिला आधी दूध दिलं, कारण ना पिक्सी असली की तिला काहीच देऊन देत नाही आणि तिला ना पळवून घालवते, म्हणून तिला आधी दूध देऊन घेतलं, कारण पिक्सी खाली होती म्हणून. परत एकदा भाकऱ्या घातल्या, कारण धुरी दुपारी आलेली तर भाकऱ्या संपलेल्या होत्या, म्हणून परत भाकऱ्या घातल्या. आणि मी आज बनवलेलं होतं प्रॉन्स मसाला आणि त्याचबरोबर मांदेलीचं सार. सार मी खात नाही म्हणून माझ्यासाठी मी प्रॉन्स मसाला बनवलेला होता. आणि ना मी तुम्हाला जसं सांगितलं कामाला जायला थोडा उशीर झालेला म्हणून मी पळत पळत जात होती ना, तर पायच मुरगळला आणि ना मी पडली इतक्या जोरात की पाय सुजलेला. मग साईने इथे मला ना जरा चेपून दिला पाय माझा. मग मी जेवण करून घेतलं. That is for today guys. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी आणि तोपर्यंत बाय बाय.